नाशिक शहरात मोबाईलबाबत कोणतीही समस्या असो, दुरुस्ती करायची असो, एक्सेसरीज घ्यायची असोत, हेडफोन, ब्लूटूथ किंवा अजून काही घ्यायचं असेल तर त्यासाठी हक्काचे आणि माफक दरात वस्तू मिळविण्याचं किंवा मोबाईल रिपेअर होण्याचं ठिकाण म्हणजे MG road येथील अन्नपूर्णा हॉटेलच्या बाजूची गल्ली. या गल्लीची ओळख मागील काही वर्षात मोबाईल गल्ली अशी झाली आहे. खरं तर या ठिकाणी पूर्वी मोठ्या संख्येनं कॅमेरा रिपेअरिंग, फोटो लॅब होत्या. कालांतरानं मोबाईलची संख्या वाढली, तसतसं इथे मोबाईल रिपेअरिंग करणाऱ्यांची संख्या वाढत गेली. मोबाईल रिपेअरिंग करणारे हे सगळे होते नाशिक किंवा आजूबाजूच्या परिसरातील मराठी युवक. गुणवत्ता आणि विश्वास यामुळे हळूहळू या ठिकाणी संपूर्ण नाशिक शहरातून ग्राहकांचा ओढा वाढला. उपनगरातील दुकानदार देखील मोबाईल रिपेअरिंगसाठी याच ठिकाणी येऊ लागले. त्यामुळे इथं एक प्रकारे मोबाईलच्या आफ्टर सर्व्हिसचं मार्केट निर्माण झालंय. इतर क्षेत्रात जसे परप्रांतीय येतात तसेच याही ठिकाणी मोबाईल कव्हर, स्क्रीन गार्ड विकण्याचा व्यवसाय राजस्थानी मंडळी करू लागली. मागील काही वर्षात या राजस्थानी मंडळींनी आपला आवाका वाढवत नेत मोबाईलचे पार्ट्स, एक्सेसरीज असं सगळं विकायला सुरुवात केली आणि बघता बघता त्यांची मोनोपॉली निर्माण झाली. खरं तर प्रत्येकानं व्यवसाय करावा, पैसे कमवावे या हेतूनं त्यांना कधी कोणी टकलं ना अडवलं. मात्र आता त्या राजस्थानी दुकानदारांनी घेतलेल्या एका एकाधिकारशाहीच्या पावित्र्यामुळे मोठं वादंग निर्माण झालंय. मराठी विरुद्ध राजस्थानी दुकानदार असा थेट सामना रंगलाय. झालं असं की राजस्थानी दुकानदारांनी आपली अंतर्गत मिटिंग घेऊन मराठी दुकानदारांना कोणतंही सहकार्य न करण्याचा तसेच रिपेअरिंग साहित्याचा पुरवठा न करण्याचा पवित्रा घेतलाय. त्यामुळे या मोबाईल मार्केटमधून मराठी दुकानदार तसेच दुरुस्ती करणारा कारागीर थेट हद्दपार होण्याची भीती निर्माण झाली आहे. यामुळे मराठी दुकानदारांनी न्याय मिळविण्याच्या अनुषंगानं थेट मनसेकडे धाव घेतली आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार यांनी राजस्थानी दुकानदारांच्या आडमुठ्या धोरणाला तीव्र विरोध करत त्यांना समज दिली आहे.
काय सांगाल, काल जो प्रकार घडला होता, नेमका काय प्रकार होता आणि मनसेची आता त्याबाबत काय भूमिका आहे?
तर हा प्रकार काल नव्हता घडला. साधारणतः 2-3 दिवसांपूर्वी काही परप्रांतीय व्यापाऱ्यांकडनं MG रोडचं जे आपले मराठी व्यापारी त्यांना त्रास देण्यात आला होता. त्यांना वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या धमक्या देण्यात गेल्या होत्या की इथं आम्ही अशा प्रकारचं तुम्हाला धंदे करू देणार नाही किंवा काही. आणि त्या संबंधित लोकांनी ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली, तर परवा आम्ही त्या ठिकाणी जाऊन आलो, त्या सर्व व्यापाऱ्यांना भेटलो आणि त्या व्यापाऱ्यांना भेटल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही इथं व्यापार करायचा असेल तर करा, परंतु इथं मराठी माणसावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होता कामा नये. आणि त्यांनी सुद्धा त्याला सामंजस्याची भूमिका घेऊन त्यांनी आम्हाला त्या दिवशी होकार कळवला. परंतु काल त्यांनी दुकानं बंद केले आणि आज सुद्धा आम्ही ऐकतोय, परंतु ते लोक आज सुद्धा आमच्या संपर्कात आहे, त्यांनी आम्हाला संपर्क केला आहे आणि अशी कुठल्याही प्रकारची नाराजी न व्यक्त करता त्यांनी सांगितलं की आम्ही याच्यातनं आपण एक यशस्वी मार्ग काढू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिकाच विचाराल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका नेहमीच ही मराठी माणसाच्या हितासाठी राहिलेली आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये मराठी माणसाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने एक मोठं आंदोलन उभं करेल.
पण अशा पद्धतीने आता त्यांनी दुकानं बंद केली आहे, मटेरियल पुरवत नाहीये किंवा मटेरियल देणारच नाही, अशी जी हेतू पुरस्कार जी भूमिका घेतायत त्याबद्दल जरा रोष आहे मराठी दुकानदारांना.
नाही नाही नाही, तो त्यांचा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं आम्ही सांगितलेलं नाही की तुम्ही दुकानं बंद करू नका. उलट त्यांच्यातल्या काही एका व्यापाऱ्याने फोन केला होता आणि त्यांनी फोन केला असताना मी त्याला सांगितलं, तू दुकान उघड, तुला कोणाचा त्रास असेल आणि तुला हेतुपुरस्कार कोणी त्रास देत असेल तर निश्चितच आम्ही स्वतः मग पक्ष म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्या मागे उभे राहू.
आता त्यांना भीती वाटते म्हणून त्यांनी दुकानं बंद केली.
नाही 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 नाही, असं काही नाही. तुम्ही त्या लोकांना भेटू शकताय. तर तुम्ही म्हणाल तर मी त्यांना बोलवतो पण इथे त्यांना बोलवून मी तुम्ही त्यांच्या समोर या सगळ्या गोष्टी करा. आमचं म्हणणं फक्त एवढं आहे की तुम्ही जी मोनोपॉली करता किंवा जो एकाधिकारशाही तुमची चालते ती बंद करा. तुम्ही मराठी माणसाला तुम्ही 2-2 हजार किलोमीटरवरून येता, इथं धंदे करता. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीही तुम्हाला किंवा मराठी माणूस कधीही तुम्हाला कुठल्या गोष्टीसाठी रोखत नाही, पण तुम्ही त्याचा अतिरेक का करताय? कशासाठी करायचा तो अतिरेक? मराठी माणसाने पोट भरायचं नाही का? आम्ही तुम्हाला कधी इथं व्यापार करून देतोय, सगळ्या गोष्टी करून देतोय, याचा अर्थ तुम्ही मराठी माणसाच्या पोटावर पाय नाही दिला पाहिजे.
त्यांनी त्यांची युनिटी एक करून त्यांनी दिल्लीला पत्र पाठवलेलं आहे, काय सांगा?
त्यांनी दिलेलं नाही. त्यांनी बायडनला जरी पत्र पाठवलं ना तरी फरक नाही पडणार आम्हाला.
असे त्यांनी सांगितलं का दिल्लीला त्यांनी पत्र पाठवलं.
कुठंही पाठवू त्यांनी पत्र. आणि राहिला गुन्ह्याचा विषय, तर गुन्हा झाला तर अंकुश पवार तो गुन्हा स्वतःच्या अंगावर पण घ्यायला तयार आहे. पण मराठी माणसांपासून आम्ही त्यांच्या हितापासून तर आम्ही तूचभर सुद्धा मागं हटणार नाही. आणि आम्ही या लोकांना सांगितलंय, जे व्यापारी आहे ना, मी त्यांनाही सांगितलेलं आहे की माझे कुठले मराठी माणसं तुम्हाला त्रास देत असतील, कोणी तुमच्यावर दादागिरी करत असेल, तुम्ही त्या संदर्भात माझ्याशी बोला, मी स्वतः तुमच्या बरोबर उभा राहील. परंतु तुम्ही एकाधिकारशाही कुठल्याही प्रकारे राबवता कामा नये. मराठी माणसाला सुद्धा इथं महाराष्ट्रात पोट भरण्याचा हक्क आहे आणि आम्ही तो त्यांना दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
दरम्यान मागील 2 ते 3 दिवसांपासून या ठिकाणची राजस्थानी दुकानदारांची दुकानं बंद असल्याचं बघायला मिळतंय. मनसेच्या मध्यस्थीनं हा वाद सामोपचाराने मिटतो की अजून विकोपाला जातो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.